व्हिडिओ काढण्यासाठी मी हे सेल्फी स्टिक मागितलेलं आहे मिशोवरून. तर माझं होतं पहिलं, दे काय ते. तर हे खूप छान होतं, हे असंच घेतलं होतं दुकानामध्ये, तर पण हे मोडलं आता, त्यामुळे मग हे मागितलं. तर बघू आपण कसं आलंय ते.
केले.
पॅकिंग मस्त असते यांचं.
पण लय बॉक्समध्ये ठेवते ते.
तर इथे ना ते व्हिडिओ काढताना फ्लॅश पण पडतं, फ्लॅशची लाईट पण दिली त्यांनी, तर छान आलंय.
ते वरती कर ना.
आणि असं स्टँड पण आहे.
आणि तिथं बटन पण आहे, फोटो काढायचा असतो तर.
असं ठेवू शकतो आपण.
आणि इथं बटन आहे, दाखव ना बटन.
असं खाली पण लावू शकतो आणि असं पण सेल्फी पण उपयोग होतो त्याचा. छान आलं सेल्फी स्टिक.
बघ असं लागले ते.
हाय, तर लग्न आहे ना आमच्या गावाकडचंच होतं आणि जवळच होतं गावाजवळून, त्यामुळे मग लग्न लागल्यानंतर आम्हाला जायचं होतं आमच्या गावाकडच्या घरी. तर त्यामुळे मग आम्ही सगळेजण चाललो होतो आणि सुट्टी असली की मग गावाकडं जाणंच होत असतं रविवार. तर लग्नाला गेल्यावर आहे ना थोडंसं वेगळं काहीतरी बघायला भेटलं इथे, त्यामुळे मग मी व्हिडिओ पण थोडासा शूट केलेला आहे इथे. तर सगळे वारकरी संप्रदायातले असल्यामुळे त्यांनी ना नवरदेव नवरीच्या स्वागतासाठी डीजे वगैरे गाणे काही न ठेवण्यापेक्षा त्यांनी आहे ना रामकृष्ण हरीचा जप ठेवलेला होता आणि लहान मुलं बोलवले होते त्यासाठी. तर ते खूपच छान दिसत होतं, वेगळं काहीतरी. आणि कुठे जाताना ना आयुषूच्या हातात मोबाईल असले की असे छान छान व्हिडिओ आयुषू शूट करून ठेवत असती. तर मस्त असं छान वातावरण झालं होतं आणि सगळीकडं पाण्याचा भाग असल्यामुळे हिरवगार होतं सगळीकडे. तर आहे ना लग्नाचं ठिकाण लवकर सापडतच नव्हतं, विचारत विचारत आम्ही इथं पोहोचलेलो आहे आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आम्ही आता आलो आमच्या गावाकडच्या घरी आणि आईला माहीतच नव्हतं आम्ही येणार आहे म्हणून, त्या बाहेरच होत्या. तर त्यांना वाटलं कसं काय अचानक आलं म्हणून त्या बघत होत्या. तर हे आहे आमच्या गावाकडचं घर. तर आम्ही थोडा वेळ बसलो इथे. तर ऐश्वर्या व्हिडिओ शूट करत होती. तर आम्ही सगळेजण बसलो होतो इथं गप्पा मारत, आई, नाना आणि ईश्वरी, मी आणि ते पण होते. तर आत्ताच बाहेर गेले ते देवाच्या दर्शनासाठी. तर गावाकडे ना खूप छान करमतं, सगळं हिरवं हिरवं आहे, दारामध्ये झाडं आहेत सगळे आमच्या इथे. तर हा आहे आमचा हॉल आणि इकडे किचन आहे आणि पलीकडे पण दोन रूम आहेत. तर आम्ही चाललो होतो टेरेसवरती.
हे आमचं किचन आहे. आता वरपर्यंत आले ना. इथं
ईश्वरी ना आयुष्य झाडून काढतात गच्चीवरच इथं.
ईश्वरी आणि आयुष्य नाही, फक्त ईश्वरी.
फक्त ईश्वरी.
सरपा.
इथं झाडण्यासारखं काय आहे का? इथं लय किडे बघ.
स्वच्छ आहे. हे आहे आमच्या गावाकडचं घर. एकदम फ्रेश वातावरण आहे गावाकडचं आणि मस्त वाटतं संध्याकाळी टेरेसवर. तर इथे ना आमच्या आई वाटाणे आणि भाजीपाला देत होत्या, तर मुलींना डब्याला लागतं म्हणून. तर उद्या शाळा असल्यामुळे मग आज थांबणार नव्हतो आम्ही, लगेच निघालो होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.